सह्याद्री मित्र संमेलन दोन हजार पंचवीस निसर्गप्रेम, गडकिल्ल्यांवरील अपार प्रेम आणि पर्यावरण संवर्धनाचा संकल्प. सह्याद्री मित्र संमेलन दोन हजार पंचवीस नाशिकमध्ये पाच आणि सहा जुलै रोजी आयोजित. कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा हॉल येथे होणाऱ्या या भव्य प पर्वत उत्सवाचे उद्घाटन अभिनेते मिलिंद गुणाजी आणि कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या हस्ते होणार आहे. स्वच्छ सह्याद्री, वणवामुक्त सह्याद्री हा संमेलनाचा यंदाचा संकल्प. राज्यभरातील ट्रेकर, छायाचित्रकार, संशोधक आणि सह साहसप्रेमींसाठी हे पर्वतप्रेमींचं महाउत्सव ठरणार आहे. मुख्य आकर्षण छायाचित्र, drone photography, sketching, vlogging, short film स्पर्धा, सह्याद्री रत्न, ट्रेकर ऑफ the year, दुर्ग संवर्धन पुरस्कार यांसह प्रेरणादायी सन्मान, नामवंत तज्ज्ञांचं प्रबोधन. सद्यस्थितीतील दुर्गभ्रमंती, मिशन सह्याद्री, गूढ रम्य वन्यजीवन आणि बरेच काही. विशेष मुलाखत, मिलिंद गुणाजी यांच्याशी संवाद, छायाचित्र प्रदर्शन, स्मरणिका प्रकाशन, लकी ड्रॉ. संमेलनाआधी ब्रह्मगिरी स्वच्छता मोहीम आणि वणवामुक्ती ट्रेकसुद्धा हो यशस्वी. सह्याद्रीच्या रक्षणासाठी समाज प्रबोधन आणि प्रेरणा देणारे हे संमेलन सर्वांसाठी खुलं आहे. चला, या पर्वतप्रेमींच्या उत्सवाचा भाग व्हा. स्वागताध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे व संपूर्ण समितीचा मनापासून आग्रह.
ती सांगण्यासाठी आपल्याला इथं आम्ही आलेलो आहोत. या संमेलनाच्या पूर्वतयारीसाठी आणि लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी तीन उपक्रम राबवले गेले. त्याच्यामध्ये पहिल्यांदा ब्रह्मगिरी पर्वताच्या सानिध्यात सर्व स्वच्छता मोहीम राबवली गेली आणि अनेक स्वयंसेवक त्या ठिकाणी हजर होते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथला कचरा त्यांनी गोळा केला. दुसरा उपक्रम पट्टा किल्ला, इथं सर्वांनी एक ट्रेक केलेला होता. या ट्रेकमध्ये सुद्धा जवळपास नाशिकमध्ये तीनशे साडेतीनशे गिर्यारोहक आणि संगमनेर इथून दीडशे विद्यार्थी असे एकंदर साडेचारशे ते पाचशे जण या पट्टा किल्ल्यामध्ये आले होते. अतिशय नयनरम्य असा तो किल्ला आहे आणि सुदैवानं त्या दिवशी वातावरण पण अतिशय चांगलं असल्यामुळे सगळ्यांनी त्या ट्रेकचा अतिशय आनंद घेतलेला काढलेली होती. आणि याच्यामधून पर्यावरणाच्या विषयी अनेक संदेश दिले गेले. पर्यावरण वाचवा, वृक्ष लावा असे संदेश घेऊन सर्व सायकल स्वार नाशिकमधून त्यांनी एक चक्कर मारलेली आहे. आणि आता हे संमेलन अतिशय जवळ आलेले, पाच आणि सहा म्हणजे तीन दोन तीन दिवस राहिलेले आहे. या संमेलनामध्ये अनेक चांगले उपक्रम होणार आहेत. चांगले सर्व गिर्यारोहकांना भेटण्याची संधी नाशिककरांना मिळणार आहे. त्यानिमित्तानं जे झिरपे आहेत, फर्स्ट नेम उमेश झिरपे यांना सह्याद्री रत्न हा पुरस्कार या संमेलनामध्ये दिला जाणार आहे. या संमेलनामध्ये स्वच्छ सह्याद्री, वनवामुक्त सह्याद्री असा संकल्प यावेळचा आहे. आणि एक चांगला पर्वतप्रेमींची नुसती भेटच नाही तर पर्यावरणाचा जागर अभियान म्हणून सुद्धा या संमेलनाकडे आपण बघितलं पाहिजे. आज आपण बघतो की विशेषतः उन्हाळ्यामध्ये या पर्वतांवरती जे काही वनवे लावले जातात ते मला वाटतं मानवनिर्मितच असतात बऱ्यापैकी. फार थोडे नॅचरली वनवे तयार होतात, परंतु जे शेतकरी किंवा तिथले नागरिक असतात ते त्यांना शेती योग्य जमीन व्हावी याकरता ते वनवे लावतात, ते पण त्याच्यामुळे पर्यावरणाची फार मोठ्या प्रमाणामध्ये हानी होते. तर त्यावरती सुद्धा कसा प्रतिबंध करायला पाहिजे त्या संदर्भात सुद्धा इथे मला वाटतं चर्चा होऊ शकते. त्याचबरोबर या माध्यमातून photography.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.